सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज गोकुळाष्टमी पण आहे आणि गोकुळाष्टमी म्हटलं की भगवान श्रीकृष्ण आले, भगवान श्रीकृष्ण म्हटलं की कुठेतरी माझं नाव जोडलं जातं. इतके वर्षापूर्वी मी तो रोल केला, पण आजही अगदी लोक इतक्या प्रेमाने आणि आपुलकीने येऊन भेटतात, असं वाटतं की काल रोल संपवला आणि आज लोकांना भेटतोय. इतके वर्ष सातत्याने मला हे प्रेम केल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आज इथे येण्याचं कारण, इथे येण्याचं औचित्य फार कमाल आहे, कारण माझा अत्यंत लाडका, माझ्या घरचा, माझा ब्रँड असलेलं PNG jewellers, मला भावासारखे असणारे डॉक्टर सौरभ गाडगीळ, पराग काका, आदरणीय व्यासपीठ, मामा, ताई आणि इथे उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींनो, मला खूप भारी वाटतंय की आजच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट आणि गोकुळाष्टमी असा दुग्ध शर्करा योग आहे आणि जळगावमध्ये PNGचं पहिलं वहिलं दालन सुरू होतं. एकदा जोरदार टाळ्या PNG साठी व्हायला पाहिजे. ज्या झपाट्याने PNG वाढतंय, ज्या झपाट्याने सौरभ यांच्या मार्गदर्शनाखाली PNG पसरतंय, बहरतंय, मला खात्री आहे की हे जळगावमधलं पहिलं दालन असलं तरी हे जळगावमधलं शेवटचं दालन नसणार आहे. तुमचं अभूतपूर्व प्रेम, तुमचा प्रतिसाद या दालनाला इतका मिळणार आहे की सौरभ यांना पुढच्या काही वर्षातच असं करावं लागणार आहे की एक या एंडला उघडलंय, आता एक त्या एंडला उघडलं पाहिजे. इतकं प्रेम तुम्ही देणार आहात, कारण PNG म्हटलं की विश्वास, PNG म्हटलं की विश्वासार्हता, PNG म्हटलं की प्रेम, आपुलकी, जिव्हाळा. आणि हा विश्वास हा कमावला जातो. विश्वास विकत घेऊ शकत नाही, विश्वास एकमेकांना देऊ शकत नाही, तो ज्यांनी त्यांनी आपापला कमवायचा असतो. आणि PNGने गेल्या 130 पेक्षा अधिक वर्षांपासून हा विश्वास कमावला आहे, त्यातलं सातत्य राखलंय. मी डॉक्टर सौरभ गाडगीळ आणि त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि इतक्या सुंदर दिवशी मला ही संध्याकाळ जळगावमध्ये साजरी करता आली, खानदेशातलं पहिलं वहिलं दालन तिथे साजरी करता आली आणि तुमच्या सगळ्यांना भेटता आलं, तुमचं प्रेम अनुभवता आलं, त्याबद्दल मी भगवान श्रीकृष्णाचेच मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.